ईश्वराने मानवाला दिलेले सर्वात सुंदर नाते म्हणजे मैत्री होय. सुख असो वा दुःख असो, सर्व प्रसंगात सर्वात पहिल्यांदा धावून येतो तो मित्र. पण अचानकपणे अशा मित्राची आपल्याला आयुष्यातून कायमची एक्झिट होते आणि उतरतात त्या केवळ त्याच्या स्मृती. पण या स्मृती काळाच्या पडद्याआड जाऊ नयेत यासाठी अनेक मित्र एकत्र येऊन काही समाज उपयोगी उपक्रम राबवतात. त्यावेळी खऱ्या अर्थाने त्या मित्राला आदरांजली मिळते. ही स्टोरी आहे दीक्षांत कांबळे याची. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay Zakas. दीक्षांत कांबळे इचलकरंजीतील शहापूर भागात राहणारा एक उच्च विद्याभूषित युवक होता. इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन मध्ये शिक्षण पूर्ण झाले होते. शहापूर व परिसरामध्ये त्याच्या मित्रांचा गोतावळा मोठा होता. मित्रांनी कोणत्याही सुखदुःखाच्या प्रसंगात हाक मारली की दीक्षांत असेल तसे धावून यायचा. मित्राच्या घरातील लग्न समारंभापासून ते विविध कार्यक्रमामध्ये त्याचा पुढाकार असे. अनेकांच्या लग्नात तो मुराळी असायचा, त्यामुळे परिसरात त्याची मुराळी म्हणूनच ओळख होती. लग्नातील खरेदी, हळदी यासारखे कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्वजण त्यालाच हाक द्यायचे. त्याचे चुलते रमेश कांबळे हे राजकारणात सक्रिय होते. त्यांच्यासोबत दीक्षांत नेहमीच असल्याने त्याचा जनसंपर्कही मोठा होता. मित्रांसोबत ट्रिपचे आयोजन करून निसर्गाच्या सानिध्यात भटकणे हा त्याचा छंद होता. असा हा हुरहुन्नरी दीक्षांत मित्रांच्या गळ्यातील ताईत बनला होता. पण एके दिवशी मित्रांच्या पाहुण्यांना मोटरसायकल देण्यासाठी गेलेल्या दीक्षांतचा अपघाती मृत्यू झाला आणि त्याच्या कुटुंबासह मित्रपरिवारात आभाळ कोसळले. या दुःखातून सावरल्यानंतर दीक्षांतची आठवण कायमस्वरूपी ठेवण्यासाठी त्याच्या मित्रांनी आता पुढाकार घेतला आहे. त्याच्या प्रत्येक स्मृतिदिनी समाज उपयोगी उपक्रम राबवण्यासाठी सर्व मित्र एकत्र आले आहेत. याच अनुषंगाने आज एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजीतील नामदेव भवन येथे राज्यस्तरीय निसर्ग चित्र स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. निसर्गात भटकणारा, त्यामध्ये एकरूप झालेला दीक्षांत या निमित्ताने पुन्हा एकदा सर्वांच्या आठवणीत येणार हे निश्चित. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.